तर यावेळेस आम्ही दुकान चेंज केलं आहे, ह्या दुकानामध्ये आपण चाललो.
तर आता हो
ही जुनी भांडीचं करताय काय दादा मग तुम्ही? फायनली शूटिंग झालेले आहे. वा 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 वा. ए लिची,
काय का ते लसूण तिखट लागते ना.
लिची,
तर आपण आता जी डाळ रेडी केली ती पुन्हा ट्रान्सफर करूया.
ओ हो हो, लजीज एकदम बढिया आहे. काय सुगंध, एक नंबर. हा
तर बघा फायनली आपला dal tadka is ready.
Yes.
मस्त आता कोथिंबीरची गार्निश करूया आपण.
तर मित्रांनो फायनली आम्ही दोघे जण जेवायला बसलोय. स्नेहाचा तर उपवास आहे.
सानू बघ कशी मिरची खाते, बापरे सानू तिखट नाही लागत. <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे.
आणि आज आहे ऑरेंज डे, तर आम्ही ऑरेंज कलर वेअर केलाय, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण चाललोय पनवेलला. तर पनवेलला आम्ही का चाललोय तुम्हाला टायटल बघून तर समजलंच असेल.
तर पनवेलला आम्ही का चाललो माहिती आहे का? आता तुम्हाला माहिती आहे नवरात्र स्टार्ट व्हायच्या अगोदर आम्ही घरची साफसफाई केली होती.
हो,
तर त्याच्यामध्ये ना अशी म्हणजे खराब भांडी निघाली. खराब म्हणजे आम्ही यूज नाही करत. आणि
काली झाली आहे, नॉनस्टिक आहे, ते त्यांचं कोटिंग निघालेली आहे. तर खूप सारे भांडी होते, तर आम्ही आता घेतलेले आहेत. आणि आपण एक पितलाची कढाई घेतलेली, त्याची पुन्हा हालतच खराब झालेली आहे.
हां, आणि स्नेहाला 2-3 भांडी पण घ्यायचं आहे, प्रेस्टीजचा कुकर पण घ्यायचा आहे.
हां
तर विचार काय केला, चला ती घरामध्ये ठेवून ठेवून स्नेहा नेहमी बोलते काय भांडी ठेवून घरात काय ती डबल नाही होणार.
हो, मी नाही बोलत, हे बोलतात, तुमचा डायलॉग आहे.
तर अरे हा, तर मी स्नेहाला नेहमी बोलतो का घरात ठेवून काय भांडी डबल नाही होणार. तर स्नेहाने त्याच्यावरती विचार केला आणि तिने सांगितलं का आपण पनवेलला चला जाऊया आणि एक्सचेंजमध्ये दुसरी भांडी घेऊन येऊया.
आणि आता थोडं आपण चांगल्या दुकानमध्ये जाऊया, कारण लास्ट टाइम घेतले ते भांडी परत खराब झालेले आहेत, म्हणजे ते क्वालिटी थर्ड क्लास क्वालिटी होती.
बकवास होती. हा
तर आता आम्ही बघणार चांगली हेवी क्वालिटीचं बघून घेणार, थोडे आपले पैसे लागले तरी चालतील, पण चांगली क्वालिटी घेऊया.
हा, तर भांडी आम्ही ना मस्तपैकी काढून आतमध्ये ठेवलेत रिक्षामध्ये. जास्त नाही, कमीच आहेत भांडी. तर आपल्याला भांडी पण घ्यायचं तर चला बरं एक्सचेंज करूया, आणि जेणेकरून तुम्हाला पण थोडासा समजेल का जुनी भांडी देऊन आपण नवीन भांडीसुद्धा घेऊ शकतो. आणि तुला साडी पण घ्यायची ना वाटतं, तर तिकडे आम्ही जाणार आहोत कुठलं तरी दुकान बघणार आणि त्या दुकानामधून स्नेहाला मस्तपैकी एक छानशी साडीसुद्धा घेणार आहोत.
हो, साडी पण घ्यायची आहे बघू. हो,
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता डायरेक्टली आपण पनवेलला गेल्यावरती बोलूया. बाहेर भरपूर गरम करतोय म्हणून आम्ही हॉटेलमध्ये आलो, थोडं काहीतरी घेतो. तू काय घेणार?
मिल्कशेकचंच ऑप्शन आहे माझ्यासाठी.
आणि हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली. नमस्कार ताई, कशा आहात?
मस्त
कधीपासून आपले व्हिडिओ बघतात? 1-2 वर्ष झाले. आणि तिकडे दादा बसलेले आहेत आणि मुलं पण आहेत. हा रोजच बघतात. नमस्कार दादा. तर
छान वाटलं की ताई डायरेक्टली येऊन असं एकदम फ्रीली बोलले, मस्त वाटला, चांगलं आहे.
ओळख, हा ओळख दिली, छान वाटलं.
काय झालं
Thank you ताई, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
पाहिजे?
Cheese strawberry flavour juice strawberry. आणि स्नेहाने काय सांगितलंय? लस्सी.
सानूची फरमाईश, सानूला खूप आवडणार. एवढे काशीत कसे आहे? छान आहे का टेस्ट? सॉस नाही. चिकू मिल्कशेक. सानू बघा किती आवडीने खाते. <laughs> हा? तर आता आमचा मिल्कशेक पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही आलो होतो पनवेलमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये चाललो होतो आतमध्ये. तर सर्वात पहिले आपण भांडींचं बघायचं ना, भांडी एक्सचेंज करूया, मग नंतर साडीचं दुकान वगैरे बघूया ना. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो, ते बघा कोणी घेऊन आलोय भांड्यांची.
हेवी आहे ना खूप,
हा, तर ॲक्च्युली आम्ही ना लास्ट टाइम जिथे म्हणजे भांडी घेतली ना ते बकवास दिली होती, तुम्हाला दुकानाचं नाव पण दिसेल.
लगेच खराब झाले ते यूज करून. तर आता
तर यावेळेस आम्ही दुकान चेंज केलं आहे, ह्या दुकानामध्ये आपण चाललो.
हो
आपल्याजवळ ना प्रेस्टीजचा कुकर पण होता, पण याची ना कधी कधी सिटी नाही लागत ना स्नेहा.
हो हो. आणि आता 5 वर्ष झाले ते घेऊन.
तर त्या 5 वर्ष झाली आणि आता हा होते, पण थोडा डॅमेज पण झालाय साईडून झाकण.
सिटी होते पण कधी कधी हे होते.
तर माझा नेहमी कसा डायलॉग फेमस आहे ना, ठेवून ठेवून काय थोडी डबल होणार आहेत.
हो
स्नेहाने जास्त सिरियस घेतले आणि बोललं काय चेंजेस करून येऊया म्हणून. हे सर्व ऑलिमिनचं आहे आणि 6 किलो 700 ग्रॅम झाले टोटल. तर आपण जी जुनी भांडी आणली होती ना, टोटल त्याचा आपल्याला 2000 रुपये निघालेले आहेत.
हो,
तर आता आपण काय करणार आहोत, कुकर घेणार आहोत, आणखीन दुसरा आणखीन काहीतरी पाहिजे ना, ग्लास पण पाहिजे आपल्याला जेव्हा आपण डिश सजवतो
बघूया ग्लास वगैरे पाहिजे आपल्याला, बघू. ते हॅमरवाला पाहिजे मला, आहेत I think यांच्याकडे, आपण बघू.
बघ. तर टोटल आपले बघा या जी जी आता भांडी आम्ही घेतलीत ना, काय काय घेतले, ग्लास घेतलेत, कुकर घेतलाय,
हो, ग्लास घेतले, हॉकिनचा कुकर घेतले, नॉनस्टिक पॅन हे घेतलं, तवा.
पॅन आणखीन घ्यायचे, पण दादा बोलते की 10 तारखेनंतर, तर तेव्हा नंतर पुन्हा एकदा येणार होतो आम्ही.
10 तारखेनंतर येईल मग. हो,
आणि टोटल झाले होते हे भांड्यांचे 3000 आणि आपलं 1950 कट करून 1100 रुपये द्यावे लागतील ना.
1100 रुपये झाले. 1000 रुपये घेतील ना दादा?
हां हां देतील ना, का नाही. तर मित्रांनो फायनली आता आम्ही भांडी घेतलेली आहेत, अजून बाकी घ्यायचे आहेत, पण 10 तारखेनंतर येणार तेव्हा बघू, राऊंड मारू आम्ही.
येणार आहेत, कारण आता कसं दसरा येणार आहे तोपर्यंत काही नवीन स्टॉक नाही आणलाय ताई असं सांगितलं आहे.
हां
तर आपण येऊ परत ना बघायला.
हां, तर आता स्नेहाला साडी वगैरे घ्यायची आहे, तर साड्यांचा म्हणजे बोलाल
छान मिळाले भांडी. हो, एवढी गर्दी पनवेलमध्ये साड्यांची, तर आपण ना अशा दुकानामध्ये जाऊ जिथे गर्दीच नसेल.
साड्यांची साडी दुकान आहे. सानूसाठी आम्हाला सँडल घ्यायची आहे. बघा इथे आता सँडल बघते तिच्या आवडीची, एवढी छोटी बघशील.
ये बघा, ही बघा छोटी किती क्यूट. सानू ये बघ,
आता तिला जे आवडले त्या काढते दादा. हा बघू.
छान दिसते.
छान आहे.
छान आवडली तुला? पाय काढ.
हे छान आहे, गोल्डन कलर आहे.
दुसरा पॅटर्न गोल्डन कलर आहे ना.
कोणता आवडतो सांग तुला?
एक दिवस असं झालेलं, आम्ही कुठे गेलेलो बघ मम्मा, माझी चप्पल.
एक
वाव, तो एक घालू आता काढतो पायाचा.
तीन स्टाईल काढलेत सानूसाठी. बघ इथे ऑफर मध्ये पण लागलेले आहेत ना.
हो, स्टॉक आउट करायचे असतात म्हणून ते ऑफर असतात ना.
हे बघा. हा चल सानू जाऊ चल.
चल
काय 350ला कोणती? Okay okay okay. मित्रांनो आता आम्ही घरी आहोत. घरी म्हणजे आम्ही दुपारीच म्हणजे संध्याकाळीच आलो आम्ही घरी पण.
हो, किती 5:30-6 वाजता आम्ही घरी आलोय आणि त्याच्यानंतर थोडं काम होतं मला घरातलं, ते केलं. याई मसाले पण कुरिअर करून आले.
हा मी मसाले कुरिअर करायला गेलो होतो. तर आता बघा स्नेहाला ना साडी पण घ्यायची होती, पण ऍक्च्युली काय आलं माहिती, एवढी गरमी
बापरे, गरमी तर गरमी, आणि जेवढे पण आम्ही दुकानमध्ये गेलो एवढी रश, एवढी की आम्हाला वाटलं बाबा नंतरच येऊ, कारण वाटतं आजच सगळे साडे घ्या.
रश.
आता दिवाळी पण याच महिन्यात आहे, तर एकदम हे होते, लोक कसं पटापट शॉपिंग करून घेतात, प्रत्येक गोष्टीचं शॉपिंग करतात.
हा
तर आम्ही पण गेलो, मग खूप रश आहे म्हणून आपण विचार केला दसऱ्यानंतर आपण साडी घ्यायला जाऊया.
हा
आता आम्ही कुकर पण आणलाय नवीन, जो आपला जुना ब्लॅक प्रेस्टीजचा कुकर होता तो आम्ही रिटर्न केला, त्याच जागेवरती आपण रिप्लेसमेंटमध्ये हा कुकर घेतलाय.
हो
बघा तुम्हाला दाखवते, खूप सुंदर असा कुकर आहे, हॉकिन्सचा घेतला. तर हे आहे 3.5 लिटरचा आहे ना, आणि आपल्याला पडलाय 2100 रुपयाला.
हा 3.5 लिटरचं आहे. हा
तर आपले 1900 रुपये जास्त झालेले, म्हणजे आपल्याला फक्त कुकरसाठी 100 रुपये 200 रुपये भरायला लागले. तर बघा खूप सुंदर असं आहे बघा, मला खूप आवडलं.
हा
ॲक्च्युली याचं डिझाईन खूप छान आहे.
छान वाटतंय ना, मस्त वाटतंय.
हो हो,
3.5 लिटरचं आहे. आणखीन आपण दुसरं काय काय घेतलं?
आता आपण ग्लासेस पण घेतले आणि एक पॅन घेतला, नॉनस्टिक तवा.
आता कुकर दाखवले तर सर्व दाखव ना,
हा ते पण आहे. वहिनीने अर्धच वस्तू दाखवले बघा. मस्त मजबूत असा तवा घेतला आपण नॉनस्टिकचा, मस्त डोसा, जे काय भाकरी चपाती
कारण आम्ही एकदम ना हा आहे ना एकदम हेवीवाला, जेव्हा तुम्ही हातामध्ये घेणार ना ते तुम्हाला समजेल वजन तरी किती आहे असं बोलणार, एवढा हेवीवाला.
फील होईल. ग्लासेस घेतले आपण, ते काय
कारण प्रसाद दादाने आपल्याला दिलं ते काही एकदम हेवी होतं, तेव्हापासून आम्हाला असं वाटतं की तसंच हवंय.
हेवी होता तो, कसं हँडल तुटलेला आणि थोडीशी कोटिंग वगैरे निघाली म्हणून आपण विचार केला नवीन घेऊया. तर आम्ही थोडा हेवीच आणलाय, मस्त एकदम बघ.
हा तर अजून काय पॅन राहिलंय ना?
हा एक पॅन घ्यायचा, फ्राईंग पॅन असते तो. आणि हे बघा मस्त ग्लास 6
हे ग्लास घेतलेले ते बघा, याला अशी म्हणजे ठस्यांसारखी डिझाईन आहे.
हॅमरचं हे करतात ते, आवडलं मला,
हा म्हणजे ग्लास पिता ग्लासामध्ये आता जर कोणी येतोय घरी आपल्या जेवायला बसलाय तर त्याला याच्यामध्ये पाणी दिलं तर कसं छान वाटेल ना, सुंदर वाटते म्हणून.
सुंदर वाटते. हो, आणि क्वालिटी पण चांगली आहे.
60 रुपयाला भेटला ना एक?
हो, एक 60 रुपयाला. तर सानूला सँडल पण घेतली, ते पण आज 800 रुपयाची सानूला सँडल घेतली. तिची चॉईस होती, तिला जे आवडलं ती ते घेतेच.
नाही तिला आपण तसं सांगितलेलंच का तुला जे हवंय ते सांग.
हा, तुला पाहिजे ते घे, बरोबर. तर तिने तिच्या चॉईसची घेतली. चला आता पटापट आपण आज मी तुम्हाला दाखवणार डाळ तडकेची रेसिपी.
तर रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदर स्नेहा आता भांडी घासून घेते.
हो,
आणि इथे आता कुकर म्हणजे याच्या गॅसवरती ठेवलं आणि चालू केलं, कारण मला स्टिकर करायचं आहे म्हणून. कारण खूप जणांना मला थोडे माहीत पण असेल आणि माहीत पण नसेल का स्टिकर कसा करायचा. कारण जेव्हा आपण डायरेक्टली काढायला जाणार तर याच्यावरती डाग राहतोय, मग चिटकतोय.
चिटकते
आता गरम झालंय, हा झालंय, आता आरामात निघेल बघा.
आरामात.
हे बघा, एकदम इझिली निघणार.
निघला.
स्नेहाची सर्व आता भांडी मस्तपैकी साफ करून झालेले आहे ते बघा.
ते कसं जो पण किचन साफ नाही राहत ना तो पण कसं तरी वाटते ना
तुला वाटते ना तसं?
मला. हो, तुम्हाला नाही वाटत ना
आणि तर मला म्हणजे मला पण वाटते ना आता तुझ्यासोबत राहून राहून. तर तुम्हाला थोडासा असा धुंदला धुंदलासारखा दिसत असेल, कारण आम्ही पूजा केली ना तर ते उद्दूप लावलेला ना स्नेहाने, तर त्याच्यामुळे तर तसं हे होते.
का? हां हो. तर चला आता आपण सर्वात पहिले बघा मी डाळ भिजवत घातली आहे तुराची.
किती टाइम ठेवलीस?
1 तास झालाय.
1 तास झाला.
थोडी जास्तच बनवते आज, तुम्हाला खूप आवडते म्हणून.
dal tadka माझा फेवरेट. आणि खूप जण आता मला आठवलं, खूप जण बोलायचं का तुम्ही व्हेज रेसिपी का नाही दाखवत, तुम्हाला व्हेज रेसिपी येत नाही, नेहमी नॉन व्हेज. आता कुठे गेले ते, हरवले का काय?
ते हेटर्सच मला स्नेहाला वाटते बोलते फक्त नॉनव्हेजच बनवता येते. बापरे, आता बघा कमेंट्स करा जरा चांगले चांगले.
तर हे बघा आता डाळ टाकलेली आहे. किती वाटी घेतलेलीस डाळ?
1 वाटी असेल मोठी,
1 वाटी घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर पाणी, 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये,
1.5 ग्लास. 3 स्लिट करून मिरच्या घेतल्या मी.
म्हणजे चिरलेत ना 3.
हो. हळद,
हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
मीठ आहे.
ओ सॉरी, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. क्या हुआ है मुझे, कहाँ पे है मेरा ध्यान. मग त्यानंतर मीठ, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ. आता झाकण लावून आपण 4 ते 5 सीटी येसपर्यंत शिजून घेऊया डाळ.
ओके, आता कुकरला गॅसवरती ठेवलेलं आहे मस्त. किती सिटी? 4 ते 5 सिटी द्यायचं आपल्याला.
4 ते 5 सीटी.
तर हे बघा इथे ना स्नेहा कोल्हापुरी व्हेज कोल्हापुरी गरम करते. कालच आपण बनवली होती, पण खाणारा कोण एकटा मीच.
हो,
तर स्नेहाला सांगितले का फेकू विकू नको, मी खाईन, कारण एवढी भारी आणि टेस्टी झाली ना, काय सांगू तुम्हाला.
गरम करून घेते.
जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल ना तर मागचा ब्लॉग बघा, तुम्हाला फुल रेसिपी भेटेल व्हेज कोल्हापुरीची. फायनली सिटी झालेली आहे. वा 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 वा, क्या बात क्या बात.
थोडं पण पाणी बाहेर नाही आलं ना, मस्त.
थोडा पण पाणी बाहेर नाही आला बघा, मेन म्हणजे ना. लिची बघा, ए लिची
काय खाते लसूण तिखट लागते ना.
लिची लिची, गुड गर्ल. ए खाऊ नको, ये चले, व्हेरी गुड.
टीचू बेबी.
लिची लिची, तिच्याजवळ जर राहिलं नाही ना तर मग ती सारखी ओरडत राहते ना. लिची लिची, व्हेरी गुड. हा लिची.
बघ कशी आलच देते वाटतं वाटतं.
<laughs> साबुदाणा बघ कशी करते ना.
<laughs> हा. चला आता तुला ठेवते चल.
आज नवीन कुकरमध्ये दाल बनवण्याची मज्जा ना वेगळीच आहे. आणि कुकरची जेव्हा सिटी वाजते ना खूप भारी वाटत होतं.
हा.
तर आता 4 ते 5 सिट्या घेतले मी आणि बघा मस्त अशी डाल आपली शिजलेली आहे, भारी.
हो, छान.
आता माझं हे काम झालं की आपण मग फोडणी देऊया. तर आता बघा डाल आपली रेडी झाली, मी तुम्हाला दाखवली. इथे आता आपण फोडणी देतोय. फोडणीसाठी मी घेतले लसूण 4 ते 5 मस्त बारीक कट केले आणि कांदा घेतला एक मीडियम साईजचा, एक टोमॅटो घेतला मीडियम साईजचा, कढीपत्ता घेतला थोडासा आणि जिरा राई.
जिरा राई थोडा थोडा टाका, मला जरा आवडत.
हो, तर इथे तुम्ही घी पण घेऊ शकतात, म्हणजे तूप. आणि मी इथे तेल घेतलेलं आहे, कारण आपण जेव्हा फोडणी देणार लास्टवाला त्याच्यात आपण तूप टाकूया.
ओके. आणि मग त्यानंतर हळद, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला एकदम थोडा थोडा टाकायचा आपल्याला.
आता 1 मिनिटासाठी मी झाकण देते. तर आता 1 मिनिट झालेलं आहे बघा, तेल पूर्ण सेपरेट झालं आहे, टोमॅटो मस्त शिजलेले आहेत. तर आपण आता जी डाळ रेडी केली ती पुन्हा ट्रान्सफर करूया.
ओ हो हो हो, लजीज एकदम बढ़िया है. काय सुगंध, एक नंबर. हा, यही तो दाल तड़के की खुशबू रहती है जो होटल में घूमती रहती है. खतरनाक, अल्टीमेट.
हे बघा आता डाळ मस्त आपली मिक्स करून घेतली आपण, टोमॅटो हे जे आपण बनवलेला फोडणी बनवलेली त्याच्यात. आता काय करणार मी 2 मिनिटासाठी झाकण देणार आणि आपण मग फोडणीसाठी तडका रेडी करू.
कारण जेव्हा आम्ही महाकालला उज्जैनला जात होतो ना, तेव्हा उज्जैनलाच ना वाटतंय
हा, उज्जैनला जाताना स्टेशन आपण ट्रेनमध्ये म्हणजे घेऊन गेलो जेवण, कमेंट्स आलेले दाल तडक्याची रेसिपी दाखवा मग.
गेलो होतो, तेव्हा आपल्याला भरपूर कमेंट आले होते का. हा, तर फायनली आज तुम्हाला दाल तडक्याची रेसिपी दाखवलेली आहे. आता शेवटची प्रोसेस आहे ती बघून घ्या.
दाल तडकाला आता आपण फायनल तडका देणार आहोत. त्याच्यासाठी ते मी घेतलाय बघा 4 ते 5 लसूण एकदम बारीक कट केलेला आहे, काश्मीरी मिरची घेतली आहे 3, हिंग घेतलेला आहे, साजूक तूप घेतलं आहे आणि फायनल टचसाठी आपण घेणार स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तडका रेडी करूया.
तर बघा फायनली आपला dal tadka is ready.
Yes,
मस्त आता कोथिंबीरची गार्निश करूया आपण.
खरंच अप्रतिम झालेली आहे. तर फायनली dal tadka झालेला आहे. तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. तर मित्रांनो फायनली आम्ही दोघे जण जेवायला बसलोय. स्नेहाचा तर उपवास आहे,
सानू बघ कशी मिरची खाते, बापरे सानू तिखट नाही लागत. <laughs>
काश्मीरी मिरची. तर या जेवायला बघा किती सुंदर असं बनवले. हे काल बनवलेली स्नेहाने व्हेज कोल्हापुरी. स्नेहाला सांगितलं गरम करून दे मला, तर खूप छान झालेले. आणि ही तुम्ही बघताय dal tadka, बघा ना किती सुंदर असं झालंय, एकदम अप्रतिम.
आता तुम्हाला पूर्ण असं ऑइल का नाही दिसत, कारण जेव्हा आपण ते बॉक्समध्ये पॅक करतो ना तेव्हा ते पूर्ण ऑइल वरती येते, असं असते.
हा
आता कसं सगळं मिक्स झालंय सर्व याच्यात,
गरम भरपूर आहे तरी पण घेऊया आपण. या मित्रांनो जेवायला.
It is तिखट.
तिखट नाही लागत.
तिखट नाही लागत मिरची का?
<laughs>
या मित्रांनो जेवायला. मस्त. तुम्हाला घरी बसून जर हॉटेलवाली dal tadka खायची असेल ना तर नक्की रेसिपी ट्राय करा. खूप वेळा जेव्हा पण स्नेहा बनवते ना तेव्हा पण मी स्नेहाला बोलतोच ना, स्नेहा सेम हॉटेलवाली dal tadka झाले म्हणून असं मी सांगतो.
हो
आता मी बोलते का बर्ड्सला कसं मॅगी द्यायचं, मग त्याच्यामध्ये बॉईल करायचं, फक्त त्याच्या मसाला नाही टाकायचं आणि नमक,
बोल, काय बोलते? मॅगी ना नूडल्स देऊ शकतो आपण.
अच्छा.
नूडल्स देऊ शकतात, नमक नाही आणि मसाला पण नाही, मीठ पण नाही आणि पास्ता.
हां नाही टाक नमक नाही, मीठ. तू खा आता. ओके.
आणि इथे स्नेहाने काल कोल्हापुरी बनवली, व्हेज कोल्हापुरी. बघा ना किती मस्तपैकी थाली झाली. व्हेज कोल्हापुरी, dal tadka आणि राईस. हां, आणि याच्यासोबत ना तुम्ही जिरावाला राईस खाऊ शकता, जिरा राईस. मी स्नेहाला प्लेन राईस का सांगितला, कारण मला जिरा आवडत नाही जास्त. आणि दाल तडकामध्ये एकदम थोडा थोडाच टाकायला मी सांगितलेला राई आणि जिरा. अप्रतिम. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो, मी नंतर खाईन.
मिरची खा.
तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू. तर मित्रांनो फायनली आमचा जेवण झालेलं आहे. स्नेहाने पण उपवास सोडलेला आहे खरंच.
सोडलेला नाही, म्हणजे उपवासाचा फराळ खाल्लेला.
हा म्हणजे ते उपवास म्हणजे ते जे तुम्ही बनवलं ते काय बनवलं?
सोडलेला नाही. काय साबुदाण्याचा डोसा बनवलेला.
हा ते खाल्लेलं आहे स्नेहाने पण. आणि दाल तडक्याबद्दल बोलायचं आहे ना, बाबा बा काय भारी,
हो, ऑफ कॅमेरा पण एवढी तारीफ केलेली आहे माझी, बापरे, ते तर शब्दच नाही आज राईस हा पूर्ण संपवला आणि बोलले राहिलेली डाल आहे ना ती उद्यासाठी ठेवू, मी खाईन.
जाम तारीफ केली. आणि राईस बनवलेला तेवढा संपवला का नाही?
कारण बघा डाल एक अशी गोष्ट आहे जी आपण ठेवतो ना फ्रीजमध्ये त्याचे टेस्ट बदलतोय, तेवढा चांगला येत नाही.
हा,
पण बोलता उद्या मी खाईन म्हणून.
मी स्नेहाला किती वेळा बोललो विचारा का हॉटेलपेक्षा भारी, हॉटेलपेक्षा भारी, जबरदस्त.
हा भारी.
आणि रेसिपी नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
आता नवरात्र चालू आहे, जे जे व्हेज खात असतील ते नक्की ट्राय करू शकतात आणि ज्यांचे उपवास असतील ते उपवास सुटल्यावरती पण खाऊ शकतात.
हा, तर बाहेर खाण्यापेक्षा घरामध्ये पण बनवून एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला, जर तुम्हाला dal tadka आवडत असेल तर.
हो हो खरंच. जास्त काही टाइम पण नाही लागत, पटकन होते.
हा, आणि सानू पण मस्त जेवली ना दाल तडक्यासोबत.
जेवली हो, तिने आता डोसा पण खाला मस्त.
मिरची पण खाल्ली तिने, मला वाटलं होतं का मिरची खाईल म्हणून.
<laughs> हो.
तिला ना कुठल्या मिरच्या आवडतात माहितीये का? ज्या आपण ते बघा भरून आपण सुकवतो, मग नंतर फ्राय करतो.
काय मिरचीचं नाव काय ते?
मिरचीचं नाव नाही माहिती, पण ते आपण सुकवतो ते सीझनला, त्या मिरच्या हिला खूप आवडतात.
भरून सुकून बनवतात. हा एकदा आपण बनवलेली जे खराब झालेले त्याच्यानंतर मी बनवलीच नाही कधी ना.
हा ते, हा त्याच्यानंतर आपण कधी बनवले बघा, स्नेहाने एकदा बनवली, खराब झाली, तेव्हापासून ट्रायच नाही केली.
ट्रायच नाही केला, कारण नाही झाला तर त्या गोष्टी सोडून द्यायच्या,
अरे
हा.
मग टाइम वेस्ट करण्यापेक्षा.
पप्पा पाहिजे मला.
तुला पाहिजे उद्या आपण दुकानामधून मार्केटमध्ये भेटतात.
काय आपण आणू मार्केटमध्ये पण मिळते ना, आणू आपण.
तर मित्रांनो, आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.